घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 1 मार्चच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता घराचा लिलाव काढण्यात आलेला आहे आणि याच लिलावाच्या वेळेस घराचे पेपर घेऊन आता जानकी पोचणार आहेत. पोलिसांची एंट्री होणार आहे आणि खूप काही घडणार. आणि हे घर जे सारंगने विकलेलं आहे किंवा सारंगने 5 करोड घेतलेत, ते घर मुळातच सारंगच्या नावावरती नाही, तर ऋषिकेश जानकीच्या नावावरती असल्यामुळे आता जबरदस्त खुलासा होत या घराचे खरे मालक आणि मालकीण धूमधडाक्यात या घरात एंटर करणार आणि सारंग ऐश्वर्याची कशी हकलपट्टी होणार, हे सगळं कसं घडलं, कडं मिळवून जानकीने पेपर कसे मिळवले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे आता ऐश्वर्या जानकीला सांगत असते, ए, तो व्हिडिओ डिलीट कर. तुझी हिंमत कशी झाली ग माझा व्हिडिओ बनवायची? अतिशहाणपणा करू नको. असं म्हणत ती जानकीकडून आता व्हिडिओ हिसकावून घेण्याचं काम करत असते. पण ज्या वेळेला जानकी पेटून उठलेली असते, फाटकन ऐश्वर्याच्या मुस्काटीत तिथे व्हिडिओ पाहिजे तुला? अगं, माझ्या माणसांना माझ्यापासून तोडलंस, माझ्या माणसांना रस्त्यावरती आणण्यापासून तू आता हे करत आहेस आणि तुला मी हा व्हिडिओ देऊ? यावरती ऐश्वर्या म्हणते, ए, कुणाशी बोलतेस तू? जानकी दुसरी मुस्काटीत देते फाडकन. ऐश्वर्याला आता कळतं की नाही नाही, आपण जरा काहीही बोललं तर ही आपल्या अंगावरती धावून येईल. ऐश्वर्या म्हणते, तो व्हिडिओ डिलीट कर. यावरती जानकी सांगते, आता हा व्हिडिओ डिलीट होणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये तुला आता जे काही करायचं आहे ना ते कर जा, पण हा व्हिडिओ जोपर्यंत हा व्हिडिओ जात नाही ना पोलिसांच्या ताब्यात, तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, तू व्हिडिओ घेऊन जाणार? तुझी एवढी हिंमत? जानकी सांगते, हिंमत ना, माझी हिंमत मी तुला अजून दाखवते. असं म्हणत ती फाटकन दुसरं थोबाड फोडते आणि तिने आता बरोबर थडाथड थोबाड फोडत ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये चितपट करून टाकली असते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते आणि या वेळेला तुला माफी नाही. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला तुझी कारस्थानं माफ करत आले, पण या वेळेला जर माफ केलं ना तर माझ्या कुटुंबाला मी कधीही तोंड दाखवू शकणार नाही. आता हा व्हिडिओ जिथे जायचा ना तिथेच जाणार. आणि जानकी तो व्हिडिओ घेऊन तडक सयाजीरावांकडे निघालेली असते. इकडे तोपर्यंत सुमित्रा आता नानांच्या इथे येते आणि तोपर्यंत तिकडे सारंग येतो. आई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, काय? त्यावरती सारंग म्हणतो, अगं त्या लोकांनी आपल्याला 4 वाजेपर्यंतची मुदत दिली. 4 वाजता या सगळ्यामध्ये आपल्याला आता हे घर खाली करायला लागणार आहे. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, 4 वाजेपर्यंत काय बोलतोयस तू?
या घरात माझं उभं आयुष्य गेले आणि या आयुष्यामध्ये आता मी हे घर सोडू? अरे, ज्या घरात माझ्या सुना आल्या, या घरातून माझ्या मुलीची पाठवणी केली, मी या घरात लग्न होऊन आले, ते 4 वाजेपर्यंत या आठवणी मला आता हे करता येणार आहेत का? ते काही नाही, मी हे घर सोडणार नाही. सारंग सांगतो, जे कर्ज त्यांच्याकडून घेतलं होतं त्या कर्जाचा हप्तासुद्धा मी भरू शकलो नाही आहे आणि त्यामुळे मला हे घर सोडणं भाग आहे. यावरती आता सुमित्रा म्हणते, बघितलं तो, बघितलं हा काय बोलतोय ते? या सगळ्यामध्ये आपण कसं काय घर सोडून जायचं आहे? यावरती आता जरी सुमित्रा चिडली असली तरी नाना मात्र हसत असतात. आता नानांच्या हसण्याचं कारण सारंगला कळत नसतं आणि नाना एकच बोलत असतात, कुलूप किल्ली कड, कुलूप किल्ली कड. आणि त्यावरती सारंग हे सगळं ऐकतो. म्हणजे आत्ताच्या वेळेला इकडे नाना हे काय बोलतायत, काय चाललंय नानांचं? नाना या सगळ्या सुमित्रा सांगते, सारंग या घरातून आज आम्ही बाहेर जाणार नाही. सारंग म्हणतो, आई आपल्याकडे पर्याय नाही. पण नाना मात्र या सगळ्यामध्ये कुलूप किल्ली कड याशिवाय काहीही बोलायला तयारच नसतात. आणि हे सगळं बोलत असल्यामुळे आता सारंगला जरा विचित्र वाटतं. तोपर्यंत तोच व्हिडिओ आता इकडे पाठवलेला असतो जानकीने इकडे आता सौमित्राला. सौमित्र ज्या वेळेला तो व्हिडिओ पाहतो त्यावेळेला त्याला जानकीच्या हुशारीचं खूपच कौतुक वाटायला लागतं. वहिनी खरंच ग्रेट आहे. आणि तोपर्यंत जानकी येते. जानकी आल्यावरती ती म्हणते, भाऊजी काय पाहिलात ना व्हिडिओ? यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी कमाल कमाल केलीस तू, चल आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाऊया आणि पोलीस स्टेशनला जाऊन हा व्हिडिओ दाखवूया आणि हिला कायमची आत टाकूया. जानकी सांगते, नाही भाऊजी, माझा हेतू हा इतका साधा सोपा नाही आहे. मला या व्हिडिओला जिथे पोचवायचं तिथेच मी पोहोचवणार आहे. आता जानकी इथे खूप मोठी हुशारी करते. तिने तो व्हिडिओ सौमित्राला पाठवलेला असतो, म्हणजे तो व्हिडिओ दुसरीकडे कुठेतरी सेव्ह आहे आणि आता तोच व्हिडिओ घेऊन डील करण्यासाठी ती सयाजीरावांकडे गेलेली आहे. आता इकडे सौमित्र म्हणतो, पण वहिनी तू चाललीस तरी कुठे? त्यावरती जानकी काहीच सांगायला मागत नाही, जानकी काहीच बोलत नाही. आणि आता जानकी फक्त सांगते की भाऊजी तुम्हाला समजेल की मी कुठं चालले आणि काय करायला चालले ते. सौमित्र विचार करतो, नक्कीच वहिनीच्या मनामध्ये काहीतरी आहे, पण वहिनी आपल्याला सांगत नाहीये. असं म्हणत तो आता वहिनी ग्रेट आहेस तू इतकंच बोलतो. तोपर्यंत आता ऐश्वर्या घरी येते, लाथ मारून दरवाजा उघडते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो हे तोंड तुमचं लाल कसं झालं, काय झालं? ऐश्वर्या म्हणते, आता तुम्हाला सगळं ऐकायचं आहे का की कसं त्या जानकीने माझं थोबाड फोडलं ते? यावरती सारंगला पण धक्का बसतो, काय बोलताय, जानकी वहिनीने थोबाड फोडलं? ऐश्वर्या म्हणते, हो, त्या जानकीला जरा जास्तच मस्ती आलेली आहे. यावरती सारंग म्हणतो, पण जानकी वहिनीने थोबाड फोडण्यासारखं तुम्ही केलं तरी काय? यावरती मग मात्र ऐश्वर्या सांगायला लागते, अहो सारंग या सगळ्यामध्ये ना ते माझ्याकडून सगळं सत्य वदवून घेतलं. तिने माझ्याकडून सगळं सत्य वदवलं आणि त्यानंतर तिने माझा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवून वेश पालटून आलेली ड्रामा क्वीन नुसती, असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या आता या सगळ्यामध्ये आपण चुका केल्यात तरीसुद्धा इकडे जानकीला ओरडाओरडा करत असते. हे सगळं चालू असताना आता सारंग सांगतो, अहो ते जाऊ द्या, मी काय सांगतोय ते ऐका. ऐश्वर्या म्हणते, काय ऐकायचंय तुमचं आता? तुमचंच ऐकत आयुष्य गेलं हे सगळं. यावरती सारंग सांगायला लागतो, अहो मी ना आईच्या खोलीत गेलो होतो आईला या सगळ्यामध्ये सत्य सांगण्यासाठी. म्हणजे आईला या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सत्य सांगायला गेलो ना त्यावेळेला खूप मोठा चमत्कारच घडला. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय झालं? त्यावरती सारंग म्हणतो, अहो या सगळ्यामध्ये आईने मला खूप ओरडली, म्हणजे अपेक्षित होतं. आई मला अंगावरती ओरडली, मला अद्वा तद्वा बोलली, मला नको नको ते बोलली. आणि पण नाना, अहो नाना हसत होते. आणि सगळा घडलेला प्रकार आता तो सांगतो की ज्या वेळेला मी सांगितलं ना त्यांना की घर आपलं जाणार, त्यावेळेला नाना हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक सुद्धा लवलेश नव्हता चिंतेचा. आणि बरं इतकंच नाही तर ते वेगळंच काहीतरी बोलत होते. कुलूप किल्लीकडं, कुलूप किल्लीकडं, अगं हे काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट सारंग, एक मिनिट, मला आता लक्षात आले नक्की काय प्रकार घडलाय हा मला लक्षात आलाय. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतोय सारंग, काय झालंय? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला जानकी वहिनी आल्या होत्या ना त्यानंतर मी अवंतिकाला बोलताना ऐकलं होतं. अवंतिका सांगत होती आईंना की जानकी वहिनी जेव्हा आल्या तेव्हा नाना एकच वाक्य बोलत होते, कुलूप किल्ली कडं, कुलूप किल्ली कडं. आता माझ्या लक्षात येते कडं म्हणजे हे कडं कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे का? हे कडं ऋषिकेशचं कडं जे आपण त्या ज्वेलरी शॉपमधून विकत घेतलं होतं आणि त्या ज्वेलरी शॉपमधून ते कडं विकत घेऊन आपण न आपल्या बाबा माझ्या डॅडांना दिलं होतं तेच ते कडं आहे. तुम्हाला माहीत नसेल पण त्या कड्यामध्ये काहीतरी दडले, कारण नानांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि नाना जे काही बोलतायत कुलूप किल्ली कडं, कुलूप किल्ली कडं, या सगळ्यातून मला आता समजणारी ही गोष्ट फक्त एकच आहे की ह्या कुलूप किल्ली कड्याचं काहीतरी महत्त्व आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगायला लागतो, काय आहे पण हे महत्त्व, तुम्हाला काय म्हणायचं आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, थांबा, ताबडतोब डॅडांना कॉल करते आणि त्या कड्याबद्दल विचारते. त्या कड्यामध्ये काहीतरी असं आहे की त्याच्यामध्ये मला वाटते घराचे पेपर, प्रॉपर्टीचे पेपर ते आपल्या हातात लागले ना तर खूप मोठा आपल्याला फायदा होईल. असं म्हटल्यावरती इकडे आता तोपर्यंत सयाजीरावांकडे आलेली असते ती म्हणजे जानकी. जानकी आल्या ते सयाजीराव म्हणतात, काय आज काय इकडे काम केलं तर रणदिव्यांच्या मोठ्या सूनबाई? यावरती ऐश्वर्या सांगते, कसं आहे, तुमची मुलगी आहे ना तिला जेलमध्ये पाठवण्याचं काम काढले, पण त्याआधी म्हटलं तुम्हाला सांगूया. यावरती सयाजीराव पेटून उठतात, काय बोलतेस तू, माझ्या मुलीला आणि जेलमध्ये आणि तू पाठवणार, एवढी तुझी हिंमत? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, कसं आहे सयाजी काका, तुमच्या मुलीला ज्या वेळेला या घरची सून बनवून मी आणलं होतं ना त्याच वेळेला मी मनामध्ये विचार कोणताही वाईट केला नव्हता. मी चांगल्याच हेतूने तुमच्या मुलीला या घरची सून रणदिव्यांची केलं, पण तिने काय केलं? तिने या सगळ्यामध्ये आता मात्र ज्या वेळेला घरात आली त्यावेळेला घर फोडण्याचीच कामं केली ना, आणि आज तर ती माझं घर विकायला निघालेली आहे. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे सयाजीराव म्हणतात, पण ह्यात तू माझ्या मुलीला जेलमध्ये कसं पाठवणार? एवढी तुझी हिंमत? यावर ती जानकी सांगते, हिमतीचा प्रश्नच नाही आहे. माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे की ज्याच्यामुळे तुमची मुलगी ही जेलमध्ये जाऊ शकते. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे सयाजीराव म्हणतात, काय पुरावा आहे तुझ्याकडे? त्यावरती जानकी तो व्हिडिओ दाखवते आणि हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला समजेल की तुमच्या मुलीने काय केलंय. असं म्हणत आता मात्र सगळा व्हिडिओ, त्याच्यामध्ये तिने केलेला गुन्हा, मीच कसे दागिने चोरले, मी कसं हे सगळं केलं, हे सगळं सगळं रेकॉर्डेड व्हिडिओ सयाजीरावांच्या समोर येतो. ज्या वेळेला सयाजीरावांच्या समोर हा व्हिडिओ येतो ते हादरतात. हे बघे, हा व्हिडिओ तू घेऊन जाऊ शकत नाहीस पोलिसांकडे. यावरती जानकी म्हणते, नाही नाही सयाजी काका, हा व्हिडिओ घेऊन मी जाणारच आहे, कारण तुमच्या मुलीने जे काही माझ्यासोबत केलंय ना त्यामुळे माझ्या कुटुंबाच्या सोबत सुद्धा जे काही घडले त्यानंतर मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावर ते सयाजीराव म्हणतात, हे बघ, तुला जे काही हवं आहे ते द्यायला मी तयार आहे. जानकी त्या पॉईंटपर्यंत येऊन पोहोचलेली असते. तिला जे काही सयाजीरावांकडून हवं असतं ते मागण्याच्या पॉईंटपर्यंत. त्यावरती जानकी म्हणते, हे बघा, मी जे काही मागणार आहे ती गोष्ट माझ्या कुटुंबासाठीच आहे, पण या सगळ्यामध्ये मी जर पोलिसात गेले तर तुमच्या मुलीची बदनामी तर होणारच, पण या सगळ्यामध्ये तुमचं करिअर पण संपेल. आणि हे सगळं चालू असताना जानकी म्हणते, ठीक आहे मी निघते. पण हे चालू असताना ऐश्वर्या कंटिन्यू सयाजीरावांना कॉल करत असते की डॅडा ते कडं मला पाहिजे म्हणून, आणि हीच वेळ जानकीने साधलेली असते. आता सयाजीराव जेवायला ऐश्वर्याचा फोन उचलायला लागतात. जानकी म्हणते, ठीक आहे तुम्ही फोनवरती बोला आणि तिला सांगा की पोलीस स्टेशनमध्ये ही जानकी पोहोचलेली आहे, पोलीस तुला न्यायला येत आहेत. सयाजीराव म्हणतात, हा बघ फोन कट केला. सयाजीराव ऐश्वर्याचा फोन कट करतात आणि सांगतात, तो व्हिडिओ डिलीट कर, मी तुला बंगला, गाडी, पैसे जे काही हवंय ते सगळं सगळं द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, मला तुमचा पैसा, गाडी, बंगला बिलकुल नको आहे. यावरती सयाजीराव म्हणतात, मग तुला हवंय तरी काय? तुला जे काही हवं आहे ते सगळं सगळं देण्यासाठी मी तयार आहे. बोल जानकी, तुला काय पाहिजे? असं म्हटल्यावरती जानकी या सगळ्यामध्ये सांगायला लागते, मला जे हवंय ना ते तुम्ही द्याल ना? यावरती सयाजीराव म्हणतात, एक मिनिट, माझ्या पोरीचा फक्त फोन मी उचलतो. यावरती जानकी सांगते, ठीक आहे, तुम्ही तुमच्या मुलीचा फोन उचला, मी ताबडतोब पोलिसात जाते. सयाजीराव म्हणतात, थांब थांब, मी फोन कट करतो. असं म्हणत जानकीने मोठ्या शिताफीने सयाजीरावांकडून त्यांचा फोन कट करून घेतलेला असतो आणि सयाजीराव जानकीच्या जाळ्यामध्ये अचूक अडकलेले असतात.
त्यांना या सगळ्यामध्ये आता जानकीला कशा प्रकारे हे करावं काहीच कळायला मार्ग नसतो. पण आता ते सांगतात, ठीक आहे, तुला काय हवंय, हा बघ, हा बघ, फोन कट केला. असं म्हटल्यावरती ते फोन कट करून टाकतात. आणि त्याच वेळेला जानकी सांगायला लागते, मला जे काही हवं आहे ते तुम्ही मला दिलं तर या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करेन. सयाजीराव म्हणतात, बोल तुला काय पाहिजे. यावरती जानकी सयाजीरावांच्या हातातल्या कड्याकडे बघते आणि कड्याकडे बघितल्यावर ती म्हणते, हे कडं. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, काय हे कडं? जानकी सांगते, हो मला हे कडं हवं आहे. त्यावरती सयाजीराव म्हणतात, अगं हे कडं? जानकी सांगते, सयाजी काका हे कडं ऋषिकेशच्या आईने त्यांना ना त्यांच्या हातामध्ये दिलं होतं घालण्यासाठी आणि ती त्यांच्या आईची शेवटची निशाणी आहे. जर हे कडं तुम्ही मला दिलं तर या सगळ्यामध्ये मी तो व्हिडिओ डिलीट करेन. सयाजीराव म्हणतात, साधं हे कडं, बाकी तुला काय नको आहे? सयाजीरावांना विश्वासच बसत नाही की ही मूर्खबाई या कड्यासाठी इतकं तिला बंगला गाडी ऑफर केली ते नाकारतीये. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगत असते, डॅडा फोन उचला, तुम्ही फोन का नाही उचलत, काय चाललंय तिकडे, काहीतरी गडबड आहे सारंग, मला खूप मोठा संशय येतोय, तिकडे काहीतरी असं घडतंय की ज्याच्यामुळे डॅडा फोन उचलत नाहीयेत. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या आता काय करायचं आपण? त्यावरती मग मात्र ऐश्वर्या सांगायला लागते, सारंग आपण तिकडे जाऊया का डॅडांकडे, काहीतरी गडबड आहे तिकडे, कारण डॅडा माझा फोन उचलणार नाहीत असं मोस्टली होत नाही, डॅडा माझा फोन उचलतातच उचलतात, काय करूया काय करूया असा विचार करत आता ती तिकडे जवळजवळ जायला निघते. त्यावरती जानकी सांगते, हो सयाजी काका तुम्ही हा फक्त व्हिडिओ मला द्या, हा व्हिडिओ तुम्ही मला दिलात ना तर मी ताबडतोब या सगळ्यामध्ये आता तुम्हाला हा म्हणजे तुम्ही मला कडं दिलत ना तर मी हा व्हिडिओ डिलीट करून टाकेन. सयाजीराव म्हणतात 100%. यावरती जानकी सांगते, शब्द आहे हा जानकीचा, ही जानकी या सगळ्यामध्ये हा शब्द पाळणार, तुम्ही ते कडं द्या. सयाजीराव म्हणतात, बघ हा, त्यानंतर दुसरं काही तू मागणार नाहीस ना? जानकी म्हणते 100%. आणि ह्या जानकी रणदिवेने दिलेला शब्द हा ती कधीच बदलत नसते हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. असं म्हणत जानकी सयाजीरावांना कडं मागते. मग सयाजीराव विचार करतात, चला इतक्या स्वस्तात पटले, नाहीतरी हे कडं घेऊन काय करायचं आहे मला. त्यामुळे ते ऐश्वर्याचा फोन कंटिन्यू कट करत असतात. ऐश्वर्याला इकडे चिंता वाटते. फायनली सयाजीरावांनी कडं काढून जानकीच्या हातात दिलेलं असतं. जानकीला आयुष्याचं सार्थक झाल्याचं वाटत असतं, कारण या सगळ्यामध्ये त्या कड्यामुळेच काहीतरी लपले की ज्याच्यामुळे घर वाचू शकतं. कारण ज्या वेळेला घराचा विषय निघालेला असतो तेव्हा पण नानांनी कुलूप किल्ली कडं कुलूप किल्ली कडं हा एकच जयघोष लावलेला असतो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जानकी खूपच खुश होते. पण ऐश्वर्या मात्र कंटिन्युअसली गडबडलेली असते आणि ती सारंगला सांगते, चला बस झालं, आता आपण इकडून निघूया. तोपर्यंत आता मात्र इकडे जानकी सांगायला लागत असते सयाजीरावांना, काका मी हे कडं घेण्यासाठी गेले होते, कुठे सोनाराच्या दुकानात, पण ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये माझ्याकडून ते कडं काढून घेतलं आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये ते कडं मला काही भेटलं नाही. तुम्ही हे कडं द्या, मी हा बघा व्हिडिओ डिलीट केला. लगेच कडं घेते जानकी, व्हिडिओ डिलीट करते आणि यानंतर आता मी तुम्हाला त्रास देणार नाही असं म्हणून तिकडून निघून जाते. यावरती आता इकडे ऐश्वर्या गडबडते, सारंग काय असेल त्या कड्यामध्ये? बहुतेक त्या कड्यामध्ये पेपर आहेत, पेपर, जे पेपर आता इकडे आपल्याला सांगू शकतात की या घरामध्ये प्रॉपर्टी कुठे आहे. असं म्हटल्यावरती आता फायनली ती जायला निघते तेवढा सयाजीराव तिला कॉल करतात. सयाजीराव कॉल करून, का गं फोन करत होतीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही का नव्हतात माझे फोन उचलत? यावरती सयाजीराव म्हणतात, अगं तू जो काही गोंधळ घातलायस ना तो गोंधळ इकडे निस्तरत होतो. जानकी आली होती तो व्हिडिओ घेऊन, पोलिसात निघाली होती. यावरती आता इकडे ती सांगते, मग गेली का ती पोलिसात? यावरती सयाजीराव म्हणतात, तुझा बाप खंबीर आहे तुला वाचवायला, मी तिला पोलिसात जाऊच दिलं नाही. यावरती ती म्हणते, नशीब, पण तिने इतक्या सहज तो व्हिडिओ डिलीट कसा केला? यावरती सयाजीराव म्हणतात, सहज काय सहज, त्याच्या बदल्यात तिला जे हवं होतं ते मी दिलं. यावरती ऐश्वर्या म्हणते, तिला काय हवं होतं, तुम्ही तिला काय दिलं, मला नक्की सांगाल का? यावरती सयाजीराव म्हणतात, तिला ते ऋषिकेशचं कडं हवं होतं, जे कडं तू मला गिफ्ट दिलं होतंस तेच कडं, माझ्याकडे दुसरा काही पर्यायच नव्हता, तो मी तिला कडं गिफ्ट दिलं आणि ते कडं तिला मी देऊन टाकलं आणि या सगळ्यामध्ये तुझा व्हिडिओ डिलीट केला. ऐश्वर्या डोक्याला हात लावते, डॅडा काय केलंस तू हे, खूप मोठा गोंधळ केलास, तुला माहिती आहे का त्या कड्यामध्ये काहीतरी दडलं होतं ज्याच्यामुळे आता ते घराचे पेपर किंवा जे काही हे आहे ना, सगळी प्रॉपर्टी कुठे आहे काय आहे हे सगळं सगळं आपल्याला कळणार होतं, तू खूप मोठी चूक केलीस. यावरती सयाजीराव म्हणतात, तू माझ्यापुढे कोणता पर्याय ठेवलास का? मूर्खासारखी तिकडे जाऊन तू तिला सगळं कन्फेस केलंस, तिच्या हातामध्ये आयता व्हिडिओ दिला होतास. जर तिच्या हातामध्ये आयता व्हिडिओ तू दिला होतास तर या सगळ्यामध्ये ती थोडी ना ऐकणार होती आणि माझ्याकडे कोणता पर्याय तू ठेवला होतास की तुला मी वाचवू शकेन किंवा हे कडं मी वाचवू शकेन? माझ्या हातात तू पर्याय न ठेवल्यामुळे मला हे सगळं करायला लागलेलं आहे. ऐश्वर्या म्हणते, सगळं सगळं संपलंय, त्या जानकीने डाव साधलेला आहे. तुम्ही माझा फोन उचलत नव्हता तेव्हाच मला अंदाज आला काहीतरी चुकीचं घडतंय. सयाजीराव म्हणतात, फोन कसा उचलू, ती माझ्या डोक्यावरती बसली होती, ती मला सांगत होती की पहिलं कडं द्या तर व्हिडिओ डिलीट, नाही तर मी पोलिसात निघते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं करायला लागले. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण डॅडा तुम्ही फोन तरी उचलायचा. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, अगं मला काय माहिती हे सगळं असं असेल ते, माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार होता ते म्हणजे आता की तुझा व्हिडिओ डिलीट करायचा. यावरती आता ऐश्वर्या फोन ठेवते आणि ती सारंगला सांगायला आता सारंग सांगायला लागतो, काय झालं ऐश्वर्या, काय एवढ्या चिडल्यात? यावरती ऐश्वर्या सांगते, त्या जानकीने अखेर तिचा डाव साधलेला आहे आणि त्या सगळ्यामध्ये आता मात्र तिने ते कडं नेलंय. सारंग नक्कीच नक्कीच या सगळ्यामध्ये काहीतरी आहे. यावरती सारंग म्हणतो, ते सगळं जाऊ द्या हो, तुम्ही तो विचार करू नका, ती जानकी वहिनी काय करते ते करू द्या, पण या सगळ्यामध्ये आपल्याला ऐश्वर्या काहीतरी करायला पाहिजे. आपण या सगळ्यामध्ये आता असं अडकून चालणार नाही. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, काय करायचं, ती जानकी आपल्याला लुटायला बसलेली आहे आणि ती या सगळ्यामध्ये आपल्यावरती एक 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 करत वार टाकत चालले आणि आपण गप्प बसायचं असं तुम्हाला वाटतंय? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या पण आपल्या ताब्यात काय, आपल्या हातात काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, सगळं संपलं, सगळं संपलेलं आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, आता आता माझ्या हातात काहीच नाही आहे. हे जर का अशाच गोष्टी घडत राहिल्या तर आपण रस्त्यावरती येऊ. तितक्यात तिथे आता रस्त्यावरती आणण्यासाठी तो माणूस ऑलरेडी आलेलाच असतो. तो माणूस समोर येतो आणि तो सांगतो, चला काय रे, तू अजून बांधाबांधी केली नाहीस? तुला सांगितलं होतं ना की बांधाबांधी करून ह्या सगळ्यामध्ये इथून कल्टी व्हायचं, तर तू अजून इकडून गेला नाहीस? असं म्हणत तो आता सारंगला या सगळ्यामध्ये आता बाहेर काढायला लागतो. तोपर्यंत तो घरच्यांची पण सगळ्यांची आता इकडे रुडली वागायला लागतो, सगळ्यांना हकलायला लागतो, चला चालते वा, 4 वाजायला थोडाच वेळ बाकी आहे आणि चला इथून, असं म्हणत तो सुमित्राला हकलतो. तोपर्यंत तिकडे येते ती म्हणजे अवंतिका आणि तुम्ही बायकांच्या बाबतीत असं वागू शकत नाही. तो म्हणतो, आम्ही काही वागू शकतो. सगळं सामान बाहेर काढतो, सारंगला बाहेर काढतो, अवंतिका त्याला अडवते तरी पण तो सुमित्राला बाहेर काढतो. इकडे गुलाबला पण हाकलून देतो, गुलाब येतो आणि आता इकडे सगळं सगळं ऋषिकेशला सांगतो, ऋषिकेश दादा चला लवकर चला, काहीही झालं तरी आपल्याला घर वाचवायला पाहिजे. पण ऋषिकेशला सगळा प्रकार आठवतो, जानकीला कशा प्रकारे बाहेर काढलं हे आठवतो आणि ऋषिकेश जाण्यासाठी नकार देतो. त्यावरती गुलाब सांगतो, या वेळेला तुम्ही असं वागू शकत नाही, काही झालं तरी तुम्हाला यायलाच पाहिजे, असं म्हणत गुलाब आता रिक्वेस्ट करतो. त्याच वेळेला ऋषिकेशला मात्र जानकीला घराबाहेर काढलेलं आठवतं, पण गुलाबच्या रिक्वेस्टला मान देत तो ताबडतोब तिकडे जातो. इकडे तोपर्यंत सुमित्राला आता हकलपट्टी करण्यात येत असते, तिला खाली ढकलण्यात येत असताना तिकडे ऋषिकेश येतो आणि तिला सावरतो. सावरून ऋषिकेश आता या सगळ्यामध्ये त्यांच्यावर धावून जातो. पण तितक्यात पोलीस येतात आणि हे बघा ऋषिकेश रणदिवे, तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाही आहेत, कारण या सगळ्यामध्ये पेपर बघा, तुमच्या सारंगने पेपर केलेत आणि त्या पेपरमुळे आता तुम्हाला काहीच बोलता येणार नाही. त्यामुळे आता इकडे सौमित्र करू शकत नाही काही, ऋषिकेश नाही, कारण लीगल पेपर आहेत असं त्या लोकांना वाटत असतं. पण खरा प्रकार आता जानकी हे करणार असते. लगेच आशीर्वाद बंगल्याचा लिलाव चालू होतो, पण तोपर्यंत जानकी घरी जाते, देव्हारा उघडते, पेपर काढते. इकडे आशीर्वाद बंगल्याची किंमत 10 करोडपर्यंत जाऊन पोहोचते. 6पासून सुरुवात होऊन 10 करोडपर्यंत किंमत पोहोचल्यावरती 10 करोड 1, 10 करोड 2 असं म्हणत आता या सगळ्यामध्ये तो बंगला लिलावात काढला जातो. पण त्याच वेळेला आता मात्र 10 करोड 1, 2, 3 म्हणत असतानाच इकडे जानकी येते आणि थांबा आणि ते पेपर दाखवणार असते. जानकी या सगळ्यामध्ये पेपर दाखवत ते घर ऋषिकेशच्या नावावरती आहे हे सिद्ध करणार आणि या सगळ्यामध्ये आशीर्वाद बंगला सोडवणार आणि त्यामुळे आता ऋषिकेश जानकीची घरामध्ये एंट्री.